नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी पाचोऱ्याजवळ भीषण अपघात, मामा भाचा जागीच मृत्यू. सविस्तर वृत्त असं आहे, हे दोघेही घरून न सांगता जळगाव गेले असता जळगावकडून त्यांच्या गावी चाळीसगाव पाटणादेवी चंडिका वाडी तांडाकडे येत असताना MH 19 0599 Splendor मोटरसायकलवरून येत असताना ज्ञानेश्वर मंगतू राठोड वय 35 आणि संकेत भरत राठोड वय 20 या दोन्ही मामा भाचे पाचोराजवळील निर्मल सीड समोर सकाळी 4 वाजेच्या दरम्यान अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली. या भीषण अपघातात दोघांचेही जागीच निधन झाले. पोलिसांना अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचले. ॲम्ब्युलन्सला फोन करून किशोर भिकन लोहार यांना फोन केला असता तात्काळ ॲम्ब्युलन्स तेथे घटनास्थळी गेले. ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथे आणला असता डॉक्टर साळुंके यांनी तपासले असता दोघांनाही मृत घोषित केले. पुढील तपास पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली API Dinesh Bhadani करत आहेत. या दुःखद घटनेने परिसरात शोकाकुळ पसरले असून मामा भाच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रोड ॲक्सिडेंट म्हणजे वाहनाचा अपघात. हे अपघात अनेक कारणामुळे होऊ शकतात. काही मुख्य कारणे बघूया. गतीचा अतिवापर, चालकाने निर्धारित गतीपेक्षा जास्त वेगाने गाडी चालवली तर अपघात होण्याची शक्यता वाढते. दुर्मिळ रस्ते म्हणजे खराब रस्ते, खड्डे आणि कोणत्याही योग्य सिग्नल वगळल्यास अपघात होण्याची शक्यता असते. चालकाची निष्काळजीपणा म्हणजे जर चालकाने गाडी चालवताना मोबाईल फोनचा वापर केला किंवा त्याला झोप येत असेल तर अपघात होण्याची शक्यता असते. मद्यपान म्हणजे शराब पिऊन गाडी चालवणाऱ्या चालकांच्या वर्तमानात अपघाताची संख्या खूप वाढलेली असते. यात्रेची सुरक्षा म्हणजे सीट बेल्ट न लावणे किंवा हेल्मेट न वापरणे देखील अपघातांच्या तीव्रतेला वाढवू शकते. अगदी लहान पद्धतीचे रस्ते म्हणजे शहरामध्ये वर्दळीच्या ठिकाणी अनेकदा येथे अपघात होतात. रोड ॲक्सिडेंट कमी करण्यासाठी सुरक्षिततेचा नियमाचं पालन करणे आणि जागरूकता आवश्यक. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.